हे आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव हे गाव आणि ह्या गावाला पेनगंगा नदी पाण्याचा कसा वेढा पडला आहे पहा. हे गाव पेनगंगा नदीच्या जवळ आहे. पेनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे ह्या गावाला अशा पद्धतीने वेढा पडलेला आहे. गावाच्या आजूबाजूची पूर्ण जमीन पाण्याखाली गेलेली आहे. पहा, सगळीकडे पाणीच पाणी दिसेल. हे नाना देवस्थान आहे नदीच्या पलीकडचे आणि सगळीकडे पाणीच पाणी आहे. त्याचबरोबर ह्या गावाला लागून लिंबगव्हाण हे गाव आहे आणि ह्या गावाचा मार्लेगावशी आणि उमरखेड तालुक्याशी मार्लेगाव मार्गे संपर्क तुटलेला आहे. लिंबगव्हाणचा संपर्क मार्लेगाव गावापासून तुटलेला आहे, कारण मारुती मंदिराजवळ एक पूल आहे आणि या पुलावरून पाणी वाहते. पहा, अशा पद्धतीने गावोगाव पेनगंगा नदी पात्राजवळील गावांना असा पाण्याचा वेढा पडलेला असून हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेल्यामुळे पिकाचे नुकसान झालेले आहे. या पिकाचा लवकरात लवकर सर्वे तलाट्याने करावा आणि शासनाने लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.